कोवळी किरणे झेलताना स्वप्न माझे भरून यावे, नव्या आकांक्षांना लावून पंख, क्षितिजाला मी स्पर्शाने जावे, क्षितिजाला मी स्पर्शाने जावे. जिल्हा परिषद अध्यक्ष चषक स्पर्धेनिमित्त उपस्थित मान्यवर परीक्षक व विद्यार्थ्यांना माझा नमस्कार. माझे नाव तेजस्विनी तुकाराम जाधव, इयत्ता तिसरी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ठाणगाव. माझ्या वक्तृत्वाचा विषय आहे माझे स्वप्न. मित्रांनो, अगदी लहानपणापासूनच प्रत्येकजण आपल्याला एक प्रश्न विचारतो, तुला मोठं काय व्हायचंय? मला कोणी माझे स्वप्न विचारले की मी आधी ज्या वेशात असायचे त्याचाच रंग परिधान करायचे. म्हणजे धोनीने सेंचुरी केली की माझे स्वप्न क्रिकेटर व्हायचे. एखादं सुंदर असं गीत ऐकलं की माझे स्वप्न गायक व्हायचे. आता तर माझ्या स्वप्नात एक मोठा आमदार बनून मंत्रीपद भूषवायचे असेच होते. पण माझ्या हातात एक पुस्तक पडलं आणि त्या पुस्तकाने माझे जीवनच बदलून टाकले आणि माझ्या स्वप्नांना खरा अर्थ मिळवून दिला. त्या महान पुस्तकाचे नाव आहे कलामांचे विचारधन. त्या पुस्तकात एक वाक्य लिहिलेलं होतं बरं का मित्रांनो, स्वप्ने ती नसतात जी माणसाला झोपेत पडतात, स्वप्ने ती नसतात जी माणसाला झोपेत पडतात, तर स्वप्ने तीच असतात जी माणसाला झोपू देत नाही, तर स्वप्ने तीच असतात जी माणसाला झोपू देत नाही. आणि म्हणूनच कोणती स्वप्न उघड्या डोळ्याने पाहावं. स्वप्न म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन, इच्छा, आकांक्षा व ध्येयाची वाट असतात स्वप्न. वाटते माझं पंख लावणी आभाळात उंच जावे, वाटते माझं पंख लावणी आभाळात उंच जावे, उंचीवरच्या अद्भुत जगातून खाली डोकावून पाहावे, खाली डोकावून पाहावे. खरंच आपण शिक्षण, संस्कार व करिअरचे स्वप्न अक्षरशः जगतो, त्याचं ना पूर्ण करतो, पण नोकरी, घर, संसार हे देखील आपल्या कर्तव्याचा एक भाग असतात. यावेळी मला त्याहीपेक्षा वेगळे स्वप्न दिसू लागते. होय होय, माझे स्वप्न आहे एक चांगला नागरिक म्हणून जिल्हाधिकारी होणे. होय, जिल्हाधिकारी. आपल्या सगळ्यांचं आयुष्य प्रचंड धकाधकीचे होत चालले आहे. विज्ञान व तंत्रज्ञानाच्या युगात माणूस मानवतेला विसरत चालला आहे, संवेदना हरवत चालला आहे. प्रचंड गतिमान आयुष्यात न्याय, नीती पायदळी तोडवत जात असताना मला चांगला नागरिक, चांगला माणूस बनण्याचे स्वप्ने खडतरच वाटते. मी खूप लहान आहे, माझ्या मनाचे स्वप्न खूप मोठं आहे, म्हणून असं म्हणत वाटतं. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है, हौसलों से उड़ान होती है.
आणि मी ते स्वप्न उघड्या डोळ्यांनी पाहिलं आहे. म्हणून माझे बलस्थान आणि उणिवा यांचा समतोल साधत ध्यासानं आणि धैर्यानं वाटचाल करायची आहे. जे जे उदात्त मंगल सुंदर त्या त्यासाठी मी सदैव तत्पर. जे जे उदात्त मंगल सुंदर त्या त्यासाठी मी सदैव तत्पर. या उक्तीप्रमाणे मला माझ्या स्वप्नांना गवसणी घालायची आहे. पूज्य महात्मा गांधी व डॉक्टर APJ Abdul Kalam यांचे चरित्र व चारित्र्य मला सदैव प्रेरणा देते. होय, मला चांगला नागरिक बनून जिल्हाधिकारी व्हायचंय. जिल्हाधिकारी काय, तर जिल्हाधिकारी म्हणजे का संपूर्ण जिल्ह्याचा प्रशासनातील प्रमुख असतो, तो असतो जिल्हाधिकारी. मी जिल्हाधिकारी होण्याचे स्वप्न का पाहते, मी जिल्हाधिकारी झाल्यावर काय करणार याचा देखील मी विचार करून ठेवला आहे. मी जिल्हाधिकारी झाले तर अशा जिल्ह्यात काम करायला आवडेल की ज्या जिल्ह्यात खरोखरच काम करायला संधी असेल. अशा जिल्ह्यात मी शिक्षण, आरोग्य व रोजगाराच्या संधी निर्माण करेल. माझ्या जिल्ह्यातील शाळा अतिशय आनंददायी व विद्यार्थी केंद्रित शाळा असतील. आरोग्याच्या सुविधा अतिशय तत्पर असतील. जेव्हा जिल्ह्यात एखादा महामारीसारखा रोग येतो तेव्हा एक आदर्श जिल्हाधिकारी होण्याचे कर्तव्य निभवत जनतेला रोगाशी जागृत करून जनतेचे संरक्षण करेल व त्या जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलून टाकेल व एक आदर्श कर्तव्य दक्ष जिल्हाधिकारी देखील बनेल. ध्येयाविना जीवनास न अर्थ, अन्यथा सगळेच असे अर्थ. ध्येय असेल तर स्वप्न उद्याचे, ध्यास नियास साकारण्याचे, ध्यास नियास साकारण्याचे. मी जिल्हाधिकारी झाले तर त्या जिल्ह्याचा काया पालट करण्यासाठी व माझे स्वप्न साकार करण्यासाठी आतापासूनच दिवसरात्र अभ्यास करीत आहे. त्यासाठी मंथन व BTS यासारख्या स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करून परीक्षा देत आहे. आमच्या ठाणगावमधील IRS अधिकारी म्हणजे माननीय श्री भरत आंधळे यांच्याविषयी आमच्या टीचरने फार माहिती सांगितली होती. त्यापासून प्रेरित होऊन मी त्यांचे गरुड झेप व गावकोसातले जित्राब हे पुस्तक वाचले आणि तेव्हापासूनच ठरवले की स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करून जिल्हाधिकारी व्हायचेच. मी माझे स्वप्न गाठण्यासाठी परिपूर्ण प्रयत्न करीत आहे. शेवटी एवढेच म्हणेल, येतील वादळे खेटेल तुफान तरी वाट चालते, येतील वादळे खेटेल तुफान तरी वाट चालते, अडथळ्यांना भिडून अडखळे पावलांना पसंत नसते, पावलांना पसंत नसते. मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. धन्यवाद.